Shinde विरुद्ध ठाकरेंच्या संघर्षात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदेंना कौल दिला. आता या निर्णयानंतर शरद पवार विरुद्ध अजित पवार गटातील संघर्षाचा निकालही ठरलाय असा आरोप होऊ लागलाय. पण शिंदे आणि ठाकरेंपेक्षा शरद पवार विरुद्ध अजित पवार संघर्ष वेगळा आहे असा दावा chhaganbhujbal यांनी केलाय. त्यांनी कोणते कायदेशीर मुद्दे मांडले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी शिंदे आणि ठाकरे गटाबाबत नेमका कोणता निर्णय झालाय ते पाहूया. या संघर्षात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरत गोगावले यांची व्हीप म्हणून शिंदेंनी केलेली नियुक्ती योग्य होती असा निर्वाळा नार्वेकर यांनी दिलाय. त्यामुळे शिंदेंचे आमदार अपात्रतेपासून वाचले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरोधात हा निर्णय असल्याचा आरोप होतोय. याच पार्श्वभूमीवर अजित पवार विरुद्ध शरद पवार यांच्या संघर्षात काय होईल अशी चर्चा सुरू झाली आहे. पण या संघर्षात व्हीपचा मुद्दा महत्त्वाचा ठरेल असंही म्हटलं जात आहे. यावर भुजबळ यांनी काय म्हटलंय ते पहा.
साहेब, निकाल लागण्यापूर्वीच अ, संजय राऊत असतील किंवा अ, उबाठा गटाचे जे नेते आहेत ते निकाल विरोधात जाणार असं म्हणत होते. आता राष्ट्रवादीची देखील तीच वेळ परिस्थिती आहे. अनिल देशमुख असं म्हणाले की आता आमचा निकाल काय लागणार हे देखील आम्हाला कळालेलं आहे.
हे बघा, याच्यामध्ये थोडासा आणखीन फरक आहे. अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या बाबतीमध्ये तिकडे जे आहे ते व्हीप जे आहेत ते बदलले, कोणी व्हीप काढले, कोणी आदेश दिले, कोणी काय केलं, या अशा असंख्य अनेक गोष्टींची जी आहे चर्चा त्या केसमध्ये शिंदे गट आणि उद्धवजी ठाकरे यांच्या बाबतीमध्ये होता. इथे आमच्या इथे ती परिस्थिती नाही आहे. आमचा पूर्वीचा जो व्हीप आहे तोच आता व्हीप आहे, आम्ही व्हीप बदललेलाच नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निश्चितपणे फार मोठा फरक आहे.
साहेब, काही धाकधूक वाटते त्या प्रकरणी की आपला निकाल कसा, आपला कौल कसा होईल, आपला निकाल कसा होईल, अशी काही धाकधूक?
हं? नाही नाही, असं आहे की व्हीपचे और कालसुद्धा जे आहे त्यांची बरीचशी चर्चा, व्हीप कोण, व्हीप व्हीपने दिलेले जे काही आदेश आहेत ते बरोबर आहे का, दुसऱ्या व्हीपने दिलेले आदेश बरोबर आहेत का, व्हीपची नेमणूक बरोबर आहे का, ह्या सगळ्या याच्या भोवती ज्या असंख्य गोष्टी फिरत होत्या ते आपण पाहिलं. इथे आता हा भागच नसल्यामुळे जो आहे मला असं वाटतं की आमच्या बाजूचे जे आहे बाजू जी आमची फार मोठी भक्कम आहे, कारण आमचा व्हीप बदललेलाच नाही. जो व्हीप दोन ग्रुप व्हायच्या अगोदरपासूनचा होता तोच व्हीप आता सुद्धा आहे, त्याच्यामुळे तो भागच आमच्याकडे येत नाही आहे.
राष्ट्रवादीमधील फुटीवर देखील विधानसभा अध्यक्षांनी एकतीस जानेवारीच्या आत निर्णय घ्यावा असे आदेश कोर्टाने दिलेत. त्यामुळे आता एकतीस जानेवारीला काय निकाल लागतो आणि तोपर्यंत ठाकरे शिंदेंच्या संघर्षात सुप्रीम कोर्ट काही आदेश देतं का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.